हळव्या तुझ्या मनावर ओरखडे किती, खपली धरलेल्या जखमांची कुणी करावी गिनती. अश्रूंची खळखळ नितळ मनात सदैव सुरू, समजून या जगाने घ्यावे हट्ट वेडा हा नको धरू. मानलं तर जग सारं आपलं, नाहीतर जीवाभावाचंही परकं. कुणी नसतं कुणाचं, हेच सत्य या जगाचं. त्रास आणि वेदना उगाचच छळतात मना, दुःख आयुष्यातील संपता संपेना. कितीही केलं कुणाचं, मोल नाही का त्याचं? देणं कुण्या जन्माचं फिटतंय म्हणून समजायचं. जगाला तू नाहीच कळणार, सल ही आयुष्यभर टोचणार. एक कोपरा हृदयाचा सुखातही दुःख करत जळणार. समजून कुणी घेवो न घेवो, शब्द मात्र देतील साथ. झरझर उतरून मनातून धरतील तुझा प्रेमाने हात. तुझी तू सदैव राहा, अंतर्मनात डोकावून पहा. काहीतरी कोणीतरी अवचित भेटल, नकळत तुझ्या सोबतीला असेल.
आशेचे हेच किरण जग आपले उजळून टाकतात. आपण संपवले तरच प्रश्न अनेक संपतात.